हो, वर्ग समीकरण अवयव पद्धतीने सोडवा यातलं एक उदाहरण. तुमच्या समोर एक उदाहरण दिलेलं आहे, एकचा वर्ग प्लस दहा एक्स मायनस चोवीस बरोबर शून्य. आता या या वर्ग समीकरणाला आपल्याला अवयव पद्धतीने सोडवायचं आहे. तर चला बघू. आता बघा, तुम्हाला या समोर एक दिलेला आहे, म्हणजे इथे सहगुणक किती आहे, एक आहे, बरोबर आहे. तर सहगुणक, सुरुवातीचा सहगुणक आणि शेवटचा सी याचा काय करायचा, गुणाकार करायचा. तुम्हाला सांगितलं होतं एक गुणिला मायनस चोवीस बरोबर किती, मायनस चोवीस. ठीक आहे, किती आले, मायनस चोवीस आले. बघा, one into minus twenty four is equal to minus twenty four. आता इथून आपण एक घेतला आणि इथे सी घेतला. तुम्हाला त्याचं सामान्य रूप माहित आहे. काय आहे सामान्य रूप माहित आहे ना, ए एक्स चा वर्ग plus B x plus C बरोबर शून्य. आता या सामान्य रूपानुसार ए म्हणजे एक झाला, बी म्हणजे दहा झाले आणि सी म्हणजे मायनस चोवीस झाले. तर आपण काय घेतलं, ए आणि सी ची किंमत घेतलेली आहे अगोदर. तर याचं उत्तर आपल्याला मायनस चोवीस आलेलं आहे, बरोबर. आता मायनस चोवीस आल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, या चोवीस चे दोन भाग पाडायचे आहे, गुणाकाराचे अवयव पद्धतीने. आता तुम्हाला माहित आहे एक गुणिला किती होईल, चोवीस होईल, बरोबर. दुसरं दोन गुणिला बारा होईल, बरोबर. तीन गुणिला आठ होईल, बरोबर. नंतर चार, चार गुणिला सहा होईल, बरोबर, चार गुणिला सहा. नंतर पाच, पाचचा भाग जात नाही, सहाचा भाग जातो, सहा गुणिला चार होईल. नंतर सातचा भाग जातो का, नाही, सातचा भागामध्ये चोवीस येत नाही. नंतर आठचा भाग, आठचा भाग जातो, आठ गुणिला तीन होईल. नऊचा फाडा, नऊच्या फाड्यामध्ये सुद्धा चोवीस येत नाही, दहाच्या फाड्यामध्ये सुद्धा चोवीस येत नाही, अकराच्या फाड्यामध्ये सुद्धा चोवीस येत नाही, बाराच्या फाड्यामध्ये चोवीस येत नाही, म्हणजे बारा घेऊ आपण, बारा गुणिला दोन. तेराचा फाडा झाला, चौदाच्या फाड्यामध्ये नाही, पंधराचा भाग नाही, सोळाचा नाही, सतराचा नाही, अठरा नाही, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, चोवीस. तर आता चोवीस घेऊ आपण, चोवीस गुणिला एक. हे एवढे अवयव पडलेले आहेत. बघा कोणकोणते पडले, मायनस चोवीसचे अवयव, सॉरी चोवीसचे अवयव पडले बघा, एक गुणिला चोवीस, एक गुणिला चोवीस चोवीस, दोन गुणिला बारा चोवीस, तीन गुणिला आठ चोवीस, चार गुणिला सहा चोवीस, सहा गुणिला चार चोवीस, आठ गुणिला तीन चोवीस, बारा गुणिला दोन चोवीस आणि चोवीस गुणिला एक चोवीस. यामध्ये काही जे आहे ते सारखे सारखे, एक गुणिला चोवीस, चोवीस गुणिला एक, हे सारखे फॅक्टर आहे. तर आपण सुरुवातीला बघू, आपल्याला सुरुवातीला मोठी संख्यावाले घ्यायचे. मोठी संख्या बघा, कारण की इथे काय आता इथे मायनस आहे, मायनस आहे म्हणजे काय होईल, एक प्लस एक मायनस, बरोबर आहे, एक प्लस किंवा एक मायनस असं या पद्धतीने राहील. तर आपण काय करू पहिले बघून घेऊ, आपल्याला मधलं उत्तर किती पाहिजे, मधलं उत्तर पाहिजे दहा एक्स, मधलं उत्तर किती आलं पाहिजे आपलं दहा एक्स. तर आपण एक काम करू, याला करून बघू. ठीक आहे, तर दोन अवयव आपल्याला मिळालेले आहे. आता मायनस असल्यामुळे एक प्लस एक मायनस आहे, एक प्लस एक मायनस, बरोबर, एक प्लस एक मायनस, बरोबर, एक प्लस एक मायनस, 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 एक प्लस एक मायनस. ठीक आहे, मायनस असल्यामुळे मायनस मायनस प्लस होते, चिन्ह प्लस येईल मायनस मायनस राहिलं, आणि मायनस प्लस राहिला तर चिन्ह काय येईल, मायनस येईल. ठीक आहे, सुरुवातीला आता मोठी संख्या बघायची, मोठी संख्या कोणती आहे, या दोन संख्येपैकी मोठी संख्या, तर आता इथे मोठी संख्या आहे म्हणजे मायनसचं चिन्ह आहे, तर मायनसचं चिन्ह राहू शकते. ठीक आहे, म्हणू शकतो आपण. तर इथे मायनस बारा पण आहे, बरोबर आहे, इथे मायनस आठ आहे, मायनस सहा आहे, मायनस चार आहे, मायनस तीन आहे, मायनस दोन आहे, मायनस एक आहे. तर याच्यामध्ये आपल्याला उत्तर कोणकोणते मिळते, अधिक एक मायनस चोवीस, अधिक एक मायनस चोवीस किती होईल, प्लस मायनस मायनस करावं लागेल, तर मायनस केलं तर आपल्याला किती उत्तर मिळेल, तेवीस, मायनस तेवीस उत्तर येईल. किती येईल, मायनस तेवीस. याची करा, याचं उत्तर येईल प्लस मायनस मायनस, तर मायनस करा किती होईल, दहा, तर कसे मायनस दहा, बरोबर आहे, याचे उत्तर मायनस दहाच येते. नंतर तीन आठ प्लस तीन मायनस आठ म्हणजे काय होईल, मायनस होईल, मायनस करा किती पाच, मायनस पाच येईल, बरोबर आहे याचं उत्तर. नंतर याचं करा चार मायनस सहा, मायनस करायचं आहे म्हणजे किती येईल, दोन, मायनस दोन येईल, बरोबर. नंतर याचं करा सहा मायनस चार बरोबर किती येईल, दोन येईल, बरोबर. आठ मायनस तीन किती येईल, पाच येईल. बारा मायनस दोन बरोबर किती येईल, दहा येईल. आणि चोवीस मायनस एक किती येईल, तेवीस येईल. आता आपल्याला अपेक्षित उत्तर बघा काय पाहिजे आहे, दहा, अधिक दहा पाहिजे. अधिक दहा उत्तर कशा कशाचं येत आहे ते अवयव ठेवू आणि मग सगळे कमी करून टाकू. ठीक आहे, कोणते कोणते अवयवाचे दहा येतं उत्तर, अच्छा बरोबर सापडले आपल्याला. बघा दोन अवयवाचे दहा उत्तर येतात, एका अवयवाचा म्हणजे दोन मायनस बारा याचं उत्तर येतं मायनस दहा, आणि प्लस बारा मायनस दोन याचं उत्तर येतं दहा. तर आपण काय करू, कोणते अवयव घेऊ त्याचं उत्तर बघून घ्या. दोन अवयव हे मिळालेले आहे, बरोबर आहे, दोन अवयव मिळाले, लिहून टाकू इथे प्लस बारा आणि मायनस दोन, बरोबर आहे, झालं, मिळाले आपल्याला. मग आता इथे मिळाल्यानंतर इथे खाली लिहून टाका प्लस बारा एक्स मायनस दोन एक्स बरोबर किती होईल, प्लस दहा एक्स, बरोबर आलं उत्तर. मग आपल्याला सु नंतर काय करायचं आहे, याला सोडवायचं आहे. याला सोडवताना सुरुवातीला लिहा एक्सचा वर्ग. आता आपल्याला मिळालं काय मिळालं, दहा एक्सच्या ठिकाणी आपण काय लिहू, ही व्हॅल्यू लिहू, काय येईल बारा एक्स मायनस टू एक्स बरोबर मायनस चोवीस जशाच्या तसे बरोबर शून्य. ठीक आहे. आता काही काही मुलांना हे सोडवताना थोडासा गोंधळ होतो, तर काय करा तुम्ही सरळ सरळ याला गुणाकारात रूपात करून द्या. एक्स गुणिला एक्स, एक्सचा वर्ग बरोबर बारा, बारा इथे बारा आहे तर आपण बारा गुणिला काय करू एक्स लिहू बरोबर minus two into x, two into x minus आता चोवीस आहे तर काय इथे आपल्याला दोन थोडेसे कॉमन काढण्यासाठी काय होईल दोन गुणिला बारा बरोबर शून्य. लक्षात आलं? विभाजित करून टाका, अवयव पाडा तिथे. एक्स चा वर्ग म्हणजे एक्स गुणिला एक्स अधिक बारा एक्स म्हणजे बारा गुणिला एक्स, काय की एक्सच कॉमन काढायचा आहे. नंतर मायनस टू एक्स मायनस चोवीस यातून कॉमन काढायचं आपल्याला, दोन दोन कॉमन काढायचं म्हणून दोन्ही कॉमन काढून टाकले आणि टू इंटू एक्स केलं मायनस जशात तसं चोवीसचा भाग पाडले दोन गुणिला बारा. आता बघा आपल्याला यातून आता कॉमन काढायचं आहे. इथे एक्स आहे, इथे पण एक्स आहे, तर आपण एक्स बाहेर घेऊ. इथे काय काय उरलं मग एक्स प्लस बारा बरोबर आहे, एक्स प्लस बारा उरले, एवढ्या याच्यात बघा एवढ्या याच्यात एक्स प्लस बारा. आता दोन कॉमन काढल्यानंतर इथे काय उरलं एक्स, आता इथे मायनस आहे, इथे ऑलरेडी मायनस आहे, तर मायनस इंटू प्लस मायनस, ठीक आहे एक्स, आणि इथे सगळ्यात शेवटी दोन तर कॉमन काढल्यानंतर किती राहिले बारा is equal to शून्य. ठीक आहे. आता कॉमन कॉमन कोणते निघाले आपले एक्स प्लस बारा, एक्स प्लस बारा, एक्स प्लस बारा बरोबर अँड किती x minus two, x minus two निघाले is equal to शून्य. इथे पण is equal to शून्य करून टाका, is equal to शून्य करून टाका तिथे is equal to शून्य अँड ठीक आहे, असं या पद्धतीने लिहा. किंवा एक्स प्लस बारा एक अवयव मिळाला is equal to शून्य आणि आणि लिहून टाका आणि ठीक आहे एक्स प्लस बारा is equal to शून्य बरोबर आणि एक्स मायनस दोन बरोबर शून्य. आता बघा एक्स प्लस याला बाहेर काढा, एक्स प्लस बारा बरोबर शून्य, याला सॉल्व्ह करता येईल आपल्याला. काय सॉल्व्ह करता येईल कसं की एक जशाच्या तसं राहिला, बारा तिकडे गेली तर मायनस काय झाले बारा, म्हणजे एक्सची व्हॅल्यू तुम्हाला किती मिळाली मायनस बारा मिळाली बरोबर आहे. दुसरं बघा x minus two is equal to zero, x minus two is equal to zero. मग आता x is equal to minus two जर त्या साईडला गेले तर किती झाले टू झाले, तर दुसरी दुसरी व्हॅल्यू सुद्धा मिळाली. खाली उत्तर लिहायला लागेल. आता x is equal to two आले तर तुम्हाला आता खाली उत्तर लिहायला लागेल वर्ग समीकरणाचे वर्ग समीकरणाचे मूळ कोणकोणते आहे एक्स बरोबर बारा मायनस बारा बरोबर लक्ष द्या मायनस बारा आणि एक्स बरोबर दोन आहे. हे तुम्हाला आता अपेक्षित उत्तर मिळालेलं आहे. बघा सुरुवातीपासून तुम्हाला पुन्हा सांगतो, एक्सचा वर्ग प्लस दहा एक्स मायनस चोवीस is equal to शून्य हे आपलं एक गणित होतं. या गणिताचं सामान्य रूप सुद्धा येथे बघितलं आपण का ए एक्सचा वर्ग plus B x plus C is equal to शून्य. सामान्य रूपासोबत याचं कम्पेअर केलं तर ए ची किंमत किती येते, एक येते, नंतर बी ची किंमत दहा येते आणि सी ची किंमत मायनस चोवीस येते. यानुसार आपल्याला अवयव पद्धतीने सोडवायचं आहे, त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, एक गुणिला मायनस चोवीस. सुरुवातीला ए ची किंमत जी आहे ते ए ची किंमत घेतलेली आहे, नंतर सी ची किंमत घेतली आहे, सी ची किंमत आहे मायनस चोवीस. तर एक गुणिला मायनस चोवीस बरोबर किती, मायनस चोवीस. आता मायनस चोवीस चे आपल्याला दोन असे अवयव पाडायचे आहे की ज्याची बेरीज किंवा वजाबाकी काय आली पाहिजे, मध्यस्थान म्हणजे बी एक्स म्हणजे दहा एक्स आलेली पाहिजे. तर त्यानुसार आपण काढलेले आहे प्लस ट्वेल्व मायनस टू असे दोन अवयव आपण काढलेले आहे. Plus twelve into minus two म्हणजे मायनस ट्वेंटी फोर. आता आपण बघितलं आहे की प्लस बारा गुणिला मायनस दोन याचं उत्तर आलं आहे मायनस चोवीस आलेलं आहे. आता प्लस मायनस करा त्याची, प्लस बारा एक्स मायनस दोन एक्स बरोबर दहा प्लस दहा एक्स आलेला आहे. मग आता आपल्याला काय करायचं आहे, या गणितामध्ये एक्सचा वर्ग प्लस बारा एक्स, आता दहा एक्सच्या ठिकाणी आपण काय केलं, ही व्हॅल्यू ठेवली, किंमत ठेवली, दहा एक्सची किंमत आपल्याला दहा एक्सची किंमत मिळालेली आहे एवढी, ही किंमत ठेवली, काय ठेवली, एक्सचा वर्ग जशात तसा अधिक दहा एक्सच्या ठिकाणी बारा एक्स मायनस टू एक्स ठेवली, बरोबर. नंतर मायनस चोवीस जशाच्या तसे बरोबर is equal to जशाच्या तसं. मग आता काही मुलांना हे मग त्यांनी काय करायचं, त्यांनी काय करायचं, एक्सचा वर्ग, एक्सचा वर्ग म्हणजे एक्स गुणिला एक्स अधिक जशाच्या तसं. आता बारा एक्स आहे, आपल्याला कॉमन एक्सच काढायचं तिकडे, म्हणून बारा गुणिला एक्स मायनसचं चिन्ह जशाच्या तसं, ठीक आहे. आता इथे two x, two into x, two x म्हणजे टू इंटू एक्स. आता चोवीस आहे, आपल्याला कॉमन काढायसाठी एक एक अवयव देणं आवश्यक आहे. एक अवयव कोणता दिला, दोन, तर दोन गुणिला बारा, चोवीसचे अवयव काय पडले, दोन गुणिला बारा बरोबर शून्य. आता बघा आपल्याला यामधून कॉमन काढायचं, इथे सुद्धा एक्स आहे, इथे सुद्धा एक्स आहे, तर एक्स मी काय केला, कॉमन काढला आणि ब्रॅकेटमध्ये काय केलं, जे उरलेले आहे एक्स प्लस बारा म्हणजे एक्स प्लस बारा घेतले, नंतर मायनस दोन जशाच्या तसे. आता या दोघांमधून या दोघांमधून काय कॉमन निघेल, दोन आणि दोन म्हणजे दोन कॉमन निघाले. आता मायनस बघा, मायनस इथे प्लस येईल, minus plus minus, minus plus minus, बरोबर आहे, मायनस प्लस आले इथे, मायनस इंटू प्लस मायनस, आणि दोन जसं कॉमन काढले तर एक्स इथे उतरला आणि हा बारा कुठे उतरला इथे, म्हणजे बघा हे दोन्ही फॅक्टर सारखे, ठीक आहे. अवयव पद्धतीमध्ये हे दोन्ही फॅक्टर काही सारखे. मग आता हे दोन्ही फॅक्टर सारखे आल्यानंतर काय लिहायचं, एक फॅक्टर लिहिला कोणता, एक्स प्लस बारा जो मिळालेला आहे कॉमन, नंतर एक्स मायनस टू आणि एक्स मायनस टू हा हे सुद्धा आपण लिहिलेला आहे. मग आता सोडवताना कसं लिहायचं, याला बाहेर काढा, एक्स प्लस बारा बरोबर शून्य, एक्स प्लस बारा बरोबर शून्य याला बाहेर काढला. याला सोडवताना काय करू, एक्स जशाच्या तसे बारा आता काय केले त्या बरोबरच्या चिन्हाच्या त्या पलीकडे गेले तर काय होईल मायनस बारा, म्हणजे एक्स ची व्हॅल्यू आपल्याला एक मिळाली आहे मायनस बारा. दुसरं बघा, दुसरी बाजूला बघताना एक्स मायनस टू बरोबर शून्य, आता एक्स मायनस टू बरोबर शून्य याला बाहेर काढा, काय होईल एक्स मायनस टू बरोबर शून्य होईल, बरोबर. याला बाहेर काढल्यानंतर एक्स ची व्हॅल्यू जशाच्या तशी ठेवायची आहे. नंतर मायनस दोन जर त्या पलीकडे गेले तर काय होईल दोन, म्हणजे आपल्याला आता एक्स ची व्हॅल्यू दोन मिळालेली आहे. म्हणजे वर्ग समीकरणाची आपल्याला दोन मुळे मिळालेली आहे. त्या दोन मुळामध्ये पहिलं मूळ आहे मायनस दोन आणि दुसरं मूळ आहे दोन. तर खाली उत्तर लिहायचं, वर्ग समीकरणाची मूळ मुळे एक्स बरोबर मायनस दोन सॉरी तर खाली लिहायचं आहे वर्ग समीकरणाची मुळे एक्स बरोबर मायनस बारा आणि एक्स बरोबर दोन आहे. आता ठीक आहे, लक्षात आलं तुमच्या? हो.